नमस्कार मित्रांनो, Sunil Shinde form filling master या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी सुनील शिंदे आपल्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही MAHARASHTRA सरकारने चालू केलेली आहे. तर मित्रांनो, त्या योजनेचा GR पण आलेला आहे आणि त्यामध्ये एकवीस ते साठ या वयोगटातील महिलांना शासनाच्या वतीने दरमहा पंधराशे रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, कशी आहे ही योजना व त्यासाठी कुठले कुठले कागदपत्र लागणार आहेत, अर्ज कुठे करावा लागणार आहे, तसेच यासाठी पात्रता काय आहे व अटी काय आहे आणि इतरही महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी आपण हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता आपण GR बद्दल माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, MAHARASHTRA शासन महिला व बाल विकास विभाग अंतर्गत ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये शासन निर्णयामध्ये सुरुवातीला एक नंबर योजनेचा उद्देश आपण जाणून घेऊया. राज्यातील महिला व मुलींना पुरेशी सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्याचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे, अशा पद्धतीचा त्याचा उद्देश आहे. त्यानंतर योजनेचे स्वरूप जाणून घेऊया. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात दरमहा रुपये पंधराशे रुपये इतकी रक्कम दिली जाणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला आपल्या बँकेत आपला आधार कार्ड लिंक असणं गरजेचं असणार आहे. त्यामुळे आपण आपला जर आधार कार्ड लिंक नसेल बँकेत तो लिंक करून घ्यायचा आहे. त्यानंतर योजनेचा लाभार्थी MAHARASHTRA राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार ज्या महिला आहेत त्या महिला याच्या लाभार्थी आहेत. योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता: लाभार्थी महिला ही MAHARASHTRA राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित घटस्फोटित आणि निराधार महिला, त्यानंतर किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखपेक्षा जास्त नसावे, म्हणजेच ते उत्पन्न आपलं अडीच लाखापेक्षा कमी पाहिजे. आणि मित्रांनो, यामध्ये अपात्रता कोणासाठी आहे तर ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हे आयकरदाता आहे, म्हणजेच घरातील व्यक्ती जर टॅक्स भरत असेल तर, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत असेल तर तुम्ही अपात्र आहे. त्यानंतर सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे रुपये पंधराशे पेक्षा जास्त लाभ घेतलेला नसावा. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार खासदार नसावा. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे ते अपात्र ठरणार आहेत. त्यानंतर ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून आहेत ते अपात्र ठरणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, सदर योजनेचा लाभ मिळण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्र सादर करणे आवश्यक आहे. तर त्यामध्ये मित्रांनो, एक नंबर आपल्याला या योजनेच्या लाभासाठी ONLINE अर्ज करायचा आहे. त्यानंतर लाभार्थ्याचा आधार कार्ड लागणार आहे. त्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट लागणार आहे किंवा MAHARASHTRA राज्यातील जन्म दाखला लागणार आहे. या दोनपैकी एक डॉक्युमेंट्स लागणार आहे. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला लागणार आहे अडीच लाखापेक्षा कमी. त्यानंतर पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स लागणार आहे. पासपोर्ट आकाराचा फोटो लागेल. त्यानंतर रेशन कार्ड लागणार आहे आणि त्यानंतर सदर योजनेच्या शर्ती अटीचे हमीपत्र लागणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला आठ डॉक्युमेंट्स लागणार आहे. तर मित्रांनो, लाभार्थ्यांची निवड ही अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ONLINE प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याला अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवायचे आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल तर तुम्हाला तुमचे अर्ज हे अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक यांच्याकडे दिले तरी चालणार आहे. आणि तुम्ही जर शहरी भागात राहत असाल तर अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र या ठिकाणी तुम्ही डॉक्युमेंट देऊ शकता किंवा ONLINE अपलोड करू शकता. त्यानंतर मित्रांनो, यामध्ये योजनेची कार्यपद्धती कशी आहे तर म्हणजेच आपल्याला ONLINE अर्ज करायचा आहे मित्रांनो यासाठी. त्यानंतर ONLINE ज्या महिलेस ONLINE अर्ज सादर करता येणार नाही त्यांनी अर्ज भरण्याची सुविधा ऑफलाईन पण आहे. म्हणजेच अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी, ग्रामपंचायत, सेतू सुविधा केंद्र यामध्ये सुद्धा आपण भरू शकतो किंवा यांच्याकडे पण आपण डॉक्युमेंट्स आपले देऊ शकतो. अशा पद्धतीत मित्रांनो अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य आहे. यासाठी आपल्याला कुठलेही पैसे देण्याची गरज नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही योजना आहे. तर मित्रांनो, ही योजना एक जुलै दोन हजार चोवीस पासून चालू होणार आहे आणि त्याची मुदत ही पंधरा जुलै दोन हजार चोवीस आहे. तर मित्रांनो, या पद्धतीने आपण आपला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेचा फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि आपल्या जवळील व्यक्तींना पण याची माहिती सांगायची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या मित्रांना पण सांगा. Thank you, धन्यवाद.